त्यांनी खऱ्या अर्थाने बहिष्कार वगैरे मूर्खपणाच्या कल्पना न काढता त्यांनी भरभरून मतदान केलं तर भारती कांबडी 100% निवडून येतील असं मला वाटतं.
PALGHAR नाही, देशात परिवर्तन, राहुलजींची हवा आहे पूर्ण देशात.
पण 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 कुठेतरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असं सांगतात की अबकी बार 400 पार, त्याच्याबद्दल काय?
अरे ते काँग्रेस महाविकास आघाडी बद्दल सांगतात, काँग्रेस महाविकास आघाडीच्या 400 सीट येणार आहेत ते त्यांच्याबद्दल सांगतात.
एक महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला?
महिला म्हणून आम्हाला जो 350 सिलेंडर मिळत होता तो आता आम्हाला 1200 रुपयात मिळालाय. आम्हाला 15 लाखाची हमीच दिली, पैसा आम्हाला
आमच्या
आहे तो म्हणजे लोकशाही पूर्णतः पायदळी तुडवण्याची भूमिका.
माझा नाम मुस्लिम खान.
मुस्लिम खान.
हा सर.
मुस्लिम समाज कोणाच्या बाजूने उभा आहे?
एकदम इंडिया गठबंधनच्या बाजूला उभा आहे.
नक्की उभा आहे?
एकदम नक्की उभा आहे. जान जीव जान से सबसे.
फसव्या योजनेच्या जोडीला कुठलाही समाज नाही मिळत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि या वेळेला मी उपस्थित आहे PALGHAR च्या शिवाजी महाराज चौक या ठिकाणी. आज Uddhav Thackeray गटातील लोकसभा उमेदवार भारतीताई कांबडी यांचा उमेदवारीचा अर्ज भरला जाणार आहे. त्यासाठी कुठे ना कुठेतरी अनेक पक्ष, अनेक संघटना भारतीताई कांबडी यांना पाठिंबा देत आहेत. सध्या जर आपण पाहिलं तर मी उभा आहे जनता दल या पक्षासोबत आणि या पक्षाने देखील भारतीताई कांबडी यांना पाठिंबा दिलेला आहे. सर, नाव सांगा तुमचं.
प्रकाश लवेकर, जिल्हाध्यक्ष, टेंभोडे, PALGHAR.
कुठे राहता तुम्ही? PALGHAR. काय कारण आहे की तुम्ही भारती कांबडी यांना पाठिंबा दिलाय?
हे जे सरकार आज अस्तित्वात आहे हे सर्वसामान्यांच्या विरोधी आहे. प्रचंड महागाई त्यांनी करून ठेवलेली आहे. इथला जो आदिवासी समाज आहे, मच्छीमार समाज आहे, यांच्याबद्दल अतिशय चुकीचा विकास ते पुढे रेटत आहेत. Vadvan bandar हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे की हे Vadvan bandar आणून तिथले जे धनिक आहेत, जे भांडवलदार आहेत, त्यांचं राज्य हे PALGHARवर आणतायत.
दक्षिणेकडची सर्व राज्य केरळ पासून ओरिसापर्यंतची ही बीजेपीच्या हातातून गेली असं मागच्या निवडणुकीचं चित्र आहे. आता महाराष्ट्रही जाण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे ते अबकी बार 400 पार वगैरे जे वल्गना करतात त्यांना समजून चुकलेलं आहे की आपल्याला या वेळेला सत्ता मिळेल याची गॅरंटी नाही.
कारण आहे, आपण जर पाहिलं तर एकंदरीत Vasai-Virar शहरामध्ये ज्या प्रकारचं राजकारण सुरू होतं त्या Vasai-Virar शहरामध्ये भारती कांबडींना प्रतिसाद मिळेल का?
अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळणार आहे, कारण हे जे सध्याचं सरकार आहे आणि सध्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं कोणत्याही प्रकारचं इथे काम नाही आहे आणि अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत. त्यामुळे नक्कीच भारती कांबळे यांना प्रचंड बहुमताने विजय मिळेल याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही.
भारती कांबडी यांना Vasai-Virar मध्ये देखील खूप प्रतिसाद मिळेल. चाचा, नाव सांगा ना तुमचं.
अन्सार चुनावाला.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही शिरगावला राहतो.
शिरगावला राहता. काय वातावरण आहे Vasai-Virar शहराचं?
Vasai-Virar काय PALGHAR संबंध PALGHAR जिल्हा काय इथे आमचा सर्व ही भारती कांबळीला पुरा सपोर्ट आहे.
हा, मुस्लिम कोणासोबत आहे?
मुस्लिम टोटल मुस्लिम हे आहे ते हे विकास आघाडीच्या बरोबर आहे.
महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. तुम्हाला किती विश्वास आहे की भारती कांबडी यांचा विजय निश्चित होईल?
101%.
101%, 101% नक्की.
हा हा, भारती
पण तिथे तर हितेंद्र ठाकूरांचा जोर आहे Vasai-Virar मध्ये.
नाही, काय नाही, काय नाही, सर्व मुस्लिम
हितेंद्र ठाकूर म्हणतो की मुस्लिम सदैव माझ्यासोबत असतो.
नाही नाही, काय नाही, चुकीचं.
चुकीचं बोलतात हितेंद्र ठाकूर. आपण
लोक जे विजयी होईल, लोक जे कॅन्डिडेट विजयी होईल त्याला ह्यावेळेस मतदान करतील, कारण ह्यावेळेस वेगळा प्रश्न आहे. ह्यावेळेस वेगळा प्रश्न म्हणजे लोकशाही स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, संविधानाचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे, सगळ्यात लोक शिक्षणाचा प्रश्न आहे, तो महत्वाचा हक्क आहे.
काका तुमचं नाव सांगा.
सुभाष मोरे, PALGHAR तालुका जनता दल अध्यक्ष.
जनता दल अध्यक्ष.
येस.
काय वाटतं तुम्हाला,
काय वाटतंय, गेल्या 2 महिन्यापासून महाविकास आघाडीला जे पोषक वातावरण आहे आणि हे आज एकंदरीत असं वाटतं की आपल्या महाविकास आघाडीच्या आमच्या भारती कांबळी ह्याच निवडून येतील, कारण त्यांना अनेक पक्षाचा, घटक पक्षाचा पाठिंबा आहे.
भारती कांबडीच निवडून येतील? आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला काही काँग्रेस पक्षाची जी लोक आहेत ती येताना आपल्याला दिसतात. थोड्याच वेळामध्ये Aditya Thackeray जे आहेत ते या ठिकाणी येतील आणि थोड्याच वेळात भारती कांबडीच्या उमेदवार अर्ज भरण्यासाठी या ठिकाणून एक रॅली निघणार आहे. जाणून घ्या आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे काही नेते मंडळी आहेत. PALGHAR हवा कोणाची आहे?
भारतीय महाविकास आघाडीची हवा आहे.
कोणाची हवा आहे PALGHAR?
इंडिया विकास आघाडी. मशाल
दादा, PALGHAR हवा कोणाची आहे?
फक्त आणि फक्त मशाल, मशाल.
का का पण का
फक्त PALGHAR नाही, देशात परिवर्तन, राहुलजींची हवा आहे पूर्ण देशात.
पण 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 कुठेतरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असं सांगतात की अबकी बार 400 पार, त्याच्याबद्दल काय?
अरे ते काँग्रेस महाविकास आघाडी बद्दल सांगतात, काँग्रेस महाविकास आघाडीच्या 400 सीट येणार आहेत ते त्यांच्याबद्दल सांगतात. महाविकास आघाडीचा तुमच्या समजण्यात चूक होते. जसे ते बोललेले 15 लाख येऊन दे देंगे, आले नाही. कोविडचं बोलले, कालाधनचं बोलले, ते सर्व फसव्या घोषणा करतात.
ते असं म्हणतात. ते
या 400 पार फक्त आणि फक्त इंडिया अलायन्सच्या येणार.
महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला?
महिला म्हणून आम्हाला जो 350 सिलेंडर मिळत होता तो आता आम्हाला 1200 रुपयात मिळालाय. आम्हाला 15 लाखाची आमिष दिली, एक पैसा आम्हाला दिला.
पण आमच्या गेले. तर दुसरा महत्वाचा मुद्दा, हे सांगतात शेतकऱ्यांना 6,000 देतात, कुठला उपकार करतात का शेतकऱ्यांवर? महिन्याला 500 रुपये देतात आणि जीएसटीच्या रूपात, मी स्वतः शेतकरी आहे, 18% जीएसटी देतात. आज येऊन बघा आमच्या इकडे आंबा पीक विमा उतरला गेला नाही, याचा जबाबदार कोण? आज आमचे आंबे जळलं. आज तुम्हाला वर्ष
या बीजेपीकडे कॅन्डिडेट कुठे आहेत? 35% तर इतर पक्षातले दिलेले आहेत. आमचे काँग्रेसवाले, राष्ट्रवादी दिलेले, सेनावाले त्यांना दिलेले आहेत.
हा ते सर्व काँग्रेसचे आहेत, बोलायच्या गोष्टी आहेत.
त्यांच्याकडे कॅन्डिडेट तर शोधा पहिला.
की बार 400 पार इंडिया अलायन्स हा तुम्ही नारा चालवा.
आम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची आहे, आर्थिकदृष्ट्या कितीतरी गोष्टी यांच्या किती चुकीच्या आहेत त्या सांगता येतील, पण मला महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे तो म्हणजे लोकशाही पूर्णतः पायदळी तुडवण्याची भूमिका या बीजेपी सरकारने घेतलेली आहे आणि भारताच्या भविष्यासाठी हा अत्यंत धोक्याचा इशारा आहे.
काका, तुमचं नाव सांगा, या इकडे तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुस्लिम खान.
मुस्लिम खान.
हा सर.
मुस्लिम समाज कोणाच्या बाजूने उभा आहे?
एकदम इंडिया गठबंधनच्या बाजूला उभा आहे.
नक्की उभा आहे?
एकदम नक्की उभा आहे. जान जीव जान से सबसे.
फसव्या योजनेच्या जोडीला कुठलाही समाज नाही मिळत. इकडे धार्मिक आणू नका. आम्ही पुन्हा सांगतो, आपला हिंदुस्थान एकमेव असा देश आहे जिथे सर्व धर्म समभाव मानले जातात. कृपया आपण मीडियानी हा धर्माचा मुद्दा घडी घडी आणू नका. आपण समजदार आहेत, युथ आहेत. सर्व धर्मभाव धर्म समभाव हा एकच एकमेव देश आहे, तो हिंदुस्थान आहे. त्याला प्रेमानेच जगून द्या. कृपया धर्म आणू नका.
यांचं असं
1 लाख मताने निवडून येणार. 1 लाख
बीजेपीला सांगा ना, तुमचे ओरिजिनल कॅन्डिडेट उभे करा ना, ओरिजिनल उभे करा.
आज त्यांना इंडिया अलायन्सची का गरज पडते? स्वतःची कामं मोजून दाखवा. बस आम्ही एकच सांगतो, आमची कामं नका मोजू.
हा, कामं केली तर नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी शिवसैनिकांमध्ये, महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये प्रचंड जल्लोष पाहायला मिळतोय. हळूहळू गर्दी जमायला सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी Aditya Thackeray दाखल होणार आहेत. त्याचबरोबर भारती कांबळी सोबत पालघरच्या कलेक्टर ऑफिसच्या दिशेने अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. संपूर्ण थेट प्रसारण top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. Top 10 Maharashtra news, Palghar.